आपण पाहत आहात प्रेस मीडिया न्यूज जन्मदात्या बापानेच केला नऊ वर्षीय मुलाचा खून बारामती तालुक्यातील होळ येथील घटना बारामती तालुक्यातील होळ येथील पियुष विजय भंडलकर या नऊ वर्षीय बालकाचा त्याच्याच वडिलांनी मुलगा अभ्यास करत नाही म्हणून रागाच्या भरात भिंतीवर डोकं आपटून आणि गळा दाबून त्याचा खून केला चौदा जानेवारी रोजी दुपारी अडीच वाजता राहत्या घरी ही घटना घडली आहे त्यानंतर हा सर्व प्रकार लपवण्याचा प्रयत्न करण्यात आला मात्र वडगाव निंबाळकर पोलिसांनी या खुणाचं रहस्य उलगडावत वडील विजय गणेश भंडलकर मयत पियुष आजी शालन गणेश भंडलकर आणि संतोष सोमनाथ भंडलकर या तिघांवर वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय वडील विजय भंडलकर यांनी मुलगा पियुष याला तो अभ्यास करत नाही सारखा बाहेर खेळत असतो तू तु तुझ्या आईच्या वळणावर जाऊन माझी इज्जत घालवणारा दिसतोय असं म्हणत त्याला हातानं मारहाण केली रागाणावर झाला आणि त्यांनी त्याचा गळा दाबून त्याला भिंतीवर आपटलं यात त्याचा मृत्यू झाला पियुषची आजी हे सर्व पाहत होती पण तिनं मुलगा विजयला अडवलं नाही त्यानंतर विजय याच्या सांगण्याप्रमाणे पियुष हा चक्कर येऊन पडलाय अशी खोटी माहिती तिनं दिली संतोष भंडलकर यानं डॉक्टर भट्टड यांच्या दवाखान्यात पियुषला नेल्यानंतर तिथं विजय याच्या सांगण्यावरून पियुष हा चक्कर येऊन पडल्याची खोटी माहिती दिली डॉक्टरांनी पियुष याला होळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात घेऊन जाण्याचा सल्ला दिला मात्र तिथं न नेता आणि मैताबाबत गावातील पोलीस पाटील अथवा इतर कोणाला काहीही न सांगता नातेवाईकांना बोलावून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं मैताचं शवविच्छेदन न करता हे अंत्यविधीची तयारी केली पोलिसांना खबऱ्यांकडून ही बातमी समजताच पोलिसांनी अंत्यविधी थांबवत पियुष याचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी बारामतीला नेला आणि त्यानंतर तपासात त्याच्या वडिलांनीच ची हत्या केल्याचं समोर आलं चौदा जानेवारी रोजी संध्याकाळी आपल्याला एक वडगाव निंबाळकर पोलिसांमध्ये त्यांचे जे प्रभारी अधिकारी आहेत सचिन काळे यांना माहिती प्राप्त झाली की होळ गावामध्ये एका लहान मुलाची डेथ झालेली आहे आणि ती त्या संदर्भाने घाईघाईने तिथे अंतिम संस्कार करत आहेत मग वडगाव निंबाळकरचे प्रभारी अधिकारी सचिन काळे आणि त्यांची टीम तात्काळ होळ या गावी पोहोचली स्मशानभूमीमध्ये त्यांनी बघितल्या असता अंतिम संस्कार करण्याची संपूर्ण तयारी तिथे झालेली होती त्यांनी तात्काळ ती नऊ वर्षाच्या मुलाची बॉडी ताब्यात घेतली ताब्यात घेतल्यानंतर गावातल्या लोकांचा त्या ठिकाणी विरोध होत होता तो विरोध शांत करून ती बॉडी आपण बारामतीमध्ये सिल्वर जुबली येथे आणली ज्यावेळेस सकाळी त्याचं पी एम झालं त्या पी एममध्ये डॉक्टरांचं ओपिनियन आलं की गळा दाबल्यामुळे हा जो अशा प्रकार हा मृत्यू झाल्याचा संशय त्यांनी ते सांगितला त्यानंतर प्राथमिक दृष्ट्या ज्यावेळेस आम्ही बॉडी ताकद घेतली आम्हालासुद्धा तो संशय होता की गळ्यावर ज्या काही खुना होत्या ठीक त्या ते खुनाचा काही प्रकार घडलेला असेल तर तात्काळ आम्ही त्या जेव्हा पी एम झाल्यानंतर त्यांचे अंत्यसंस्कार होऊ दिले तेव्हा आम्ही त्याचे वडील ज्या नऊ वर्षीय मुलगा पियुष विजय भंडारकर त्याचे वडील विजय गणेश भंडारकर यांना ताब्यात घेतला असता तिथे चौकशी केली असतात त्यांनी त्याची कबुली दिली की रागाच्या भरात तो मुलगा का अभ्यास करत नाही घरामध्ये उलट बोलतो आणि दिवसभर आणि सुद्धा बाहेर फिरत बसतो या राग मनात धरून त्यांनी त्या ते मुलाला धक्का दिला तो मुलगा खाली पडला डोक्यावर आपटला त्यानंतर स्वतः गळा दाबून त्यांनी त्याचा खून केलेला आहे यामध्ये त्याची जी आजी आहे शालन गणेश भांडारकर यांनी सुद्धा ही सदरची घटना बघितली पण ती सुद्धा तिने ती, ती लपून ठेवली आणि त्याचे जे चुलते होते संतोष भंडारकर यांनी सुद्धा ती घटना बघितलेली होती आणि ती स संपूर्ण इन्फॉर्मेशन लपून ठेवलेली होती त्यामुळे या तिघांना सुद्धा आपण आरोपी केलेला आहे आरोपी करून आपण त्यांना कोर्टात हजर केलेला आहे सदरच्या ठिकाणी कोर्टाने सुद्धा आम्हाला पी सी आर मंजूर केलेला आहे अशा प्रकारे वडगाव निंबाळकर पोलिसांच्या हद्दीत त्यांच्या प्रभारी अधिकारी स सचिन काळेन त्यांच्या टीमने अशी सर्वात चांगली कामगिरी आणि खुनाचा जो काही खून झालेला आहे तो गुन्हा वडकी चाललेला आहे अशा प्रकारची चांगली कामगिरी झालेली आहे